कुठल्या प्रकारचा इथे पाठिंबा नकोय. आम्हाला रस्ता चांगला पाहिजे, बाकी आम्हाला काही पाठिंब्याची गरज नाही. नाही नाही नाही, याच्या आधी तुम्ही आंदोलन केलं आणि तो 70 कोटीचा ठेका घेतलाय, ते आम्हाला भरपूर झालंय. नाही नाही, तुम्ही साहेब, आम्ही विनंती करतो साहेब तुम्हाला, काय यांना सन्मानाने बाहेर काढा, काही गरज नाही. नाही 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 साहेब, हे जर नाटक चालू असेल साहेब तर आपल्याला.
तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या. आमच्यापर्यंत पोहोचल्या. आम्ही आंदोलन ताई, ऐका ऐका, एक मिनिट, सगळ्यांनी शांत राहा, शांत राहा. असू दे, आंदोलन हे तिथं गाडबोर्ड लागण्याचा काय प्रश्न निर्माण होत नाही. चालायचं ही सवय आहे. आम्ही 14 वर्ष 15 वर्षापासून याच्यात आहे. आलं का लक्षात? ताई, आपण आलात, तुमच्या कार्यकर्त्यांसह आला असाल तरी तुमचा आभार, तुम्ही वैयक्तिक आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आला असाल तरी तुमचा आभार. पण विनंती एवढेच असेल का हा रस्ता चांगला होण्यासाठी तुमच्या माध्यमातून सुद्धा प्रयत्न होणे गरजेचं आहे. एवढी एवढी फक्त आम्ही अपेक्षा ठेवतो. आपण आम्हाला ऐका ना ताई, आम्हाला पाठिंबा दिला, तुमचा आभार, तुमचा आभार मानलं ना. आम्हाला पाठिंबा दिला, मी आभार मानले ना.